हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये काय दाखवणार आहे तर आज दिवसभरामध्ये, दिवसभर म्हणण्यापेक्षा दहा ते दोन वाजेपर्यंत मी किती काम केले त्याचा व्हिडिओ मी शूट केलेला आहे आणि तो मी तुम्हा तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर बघा, आज हे दोन ब्लाऊज मी सकाळी कट केले होते आणि दोन्ही ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत. तर ते दोन्ही ब्लाऊज मला पाच वाजेपर्यंत कस्टमरला देऊन टाकायचे आहेत, कारण कस्टमर येऊन परत निघून गेलेलं, त्यामुळे त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये आज मला हे दोन ब्लाऊज द्यायचे होते. म्हणून मी सकाळीच दहा वाजता हे कटिंग करून घेतले, त्यातला एक ब्लाऊज शिवून घेतला आणि तो शिवून घेतल्यानंतर मी हे शूट केलेलं आहे. तो शिवून झाल्यानंतर त्या दु त्याच कस्टमरचा तो दुसरा ब्लाऊजही पिंक कलरचा, तोही अस्तरचाच ब्लाऊज आहे आणि आधी जो शिवला तोही अस्तरचाच ब्लाऊज होता. तर तो अस्तरचा ब्लाऊज शिवून झाल्यानंतर मी हे शूट केलेलं आहे. तर तो ब्लाऊज शिवून झाला, त्याच्यानंतर लगेच मी हा दुसरा ब्लाऊजही शिवायला घेतला आणि दुसरा ब्लाऊज प दुसरा ब्लाऊजही अस्तर जॉईंट करून, कटोरी जॉईंट करून झाल्यानंतर मी हे शूट करायला घेतलं, कारण लक्षातच राहिलं नाही शूट करायचं. आणि नंतर मी हा शूट म्हणजे अर्धा ब्लाऊज शिवून झाल्यानंतर शूट केलेला आहे. तर इथे बघा, माझे हा दुसरा ब्लाऊज मी जो शिवायला घेतला आहे तो जवळजवळ अर्धा शिवून झालेला आहे. कटोरीला योगपट्टी लावायला घेतलेली आहे मी आणि अस्तर पूर्ण जॉईंट केलेला आहे आणि तोही माझा ब्लाऊज आता दोन वाजेपर्यंत हे दोन्ही ब्लाऊज डन होतील आणि मला दोन्ही ब्लाऊजांना हुक हुक लावावे लागणार आहेत मलाच, कारण ज्यांच्याकडे मी हुक लुकसाठी देते त्या मावशी आज काही येणार नाही आहेत. आज येणार नाहीत म्हणजे त्या सकाळी येतात, सकाळीपर्यंत जेवढे ब्लाऊज झालेले असतात आदल्या दिवशीचे ते ब्लाऊज घेऊन जातात आणि त्यांच्याकडचे ब्लाऊज देऊन जातात आणि मग आज जे नेलेले ब्लाऊज असतात ते दुसऱ्या दिवशी येऊन घेऊन जातात आणि त्यांच्याकडचे देऊन जातात. अशा पद्धतीने त्या हुकलुक करतात किंवा साड्या माझ्याकडच्या ज्या मी फॉल बीडिंग करते आणि त्या हातशिलाईसाठी घेऊन जातात. तर आता हे दोन असे जर कधी आधीमध्ये अर्जंट ब्लाऊज आलेच तर ते हुक लुक म्हणा किंवा साडी फॉल बीडिंग म्हणा, तर त्याला हातशिलाई करायची म्हणा, तर ते अर्जंटमध्ये काही आलं तर ते काम मलाच करावं लागतं. तर आता हे दोन्ही ब्लाऊज मलाच हुक लावून द्यावे लागणार आहेत कस्टमरला. आता साधारण दोन वाजले, दोन तर वाजलेच आहेत, म्हणजे सकाळी दहा वाजल्यापासून कामाला सुरुवात केलेली, तर आता दोन वाजत आलेले आहेत. आता दोन वाजलेले आहेत, तर मी जेवण वगैरे उरकून घेते आणि त्यानंतर जे राहिलेलं आहे ते काम मी करणार आहे. म्हणजे ब्लाऊज तर अर्धा होतच आलेला आहे, जेवण झाल्यानंतर मी अर्धा पूर्ण करणार आहे. म्हणजे पाच वर पाचपर्यंत माझे पाचच्या आधीच हे माझे दोन्ही ब्लाऊज डन होऊन जाणार आहे. आणि पाच वाजता मी कस्टमरला सांगितले का तुम्ही येऊन जा आणि क ब्लाऊज घेऊन जा.
तर आता हे बघा, सकाळी माझे दोन ब्लाऊज शिवून, म्हणजे हे दोन ब्लाऊज आज मी शिवणार आहे आणि त्यानंतर त्यानंतर अजून दोन ब्लाऊज आहेत, पण त्यातलं मला अस्तर आणायचं आहे आणि एक साधाच टू बाय टूचा पीस आहे, तर तो तो मी संध्याकाळपर्यंत कटिंग करून शिवून टाकल. तर आता माझं मी जेवण वगैरे उरकून घेते आणि त्यानंतर मग राहिलेलं काम करते आणि तेही तुम्हाला मी दाखवते का काय काय केले आहे ते. तर तोपर्यंत तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा छान छान. तर आणि बेल आयकॉन बटनही दाबा का जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि अशा बऱ्याचशा व्हिडिओ व्हिडिओ मी शेअर केलेल्या आहेत आपल्या चॅनेलवरती, का त्याच्यामध्ये ब खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स मी दिलेल्या आहेत. कटोरीच्या, कटोरी blouse, four tucks blouse, one tucks blouse, परत वेगवेगळ्या ब्लाऊजचे डिझाईन्स, पॅटर्न्स, म्हणजे कशा पद्धतीने साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये मी आपल्या चॅनेलवर शेअर करत असते. तर तुम्ही चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर आता इथे हा ब्लाऊज माझा डन झालेलाच आहे, म्हणजे अर्धा, आणि बाकीचा मी आता नंतर शिवणार आहे. आता मी जेवण करून घेते. तर बघा तुम्ही, हे माझे दोन्ही ब्लाऊज शिवून झालेले आहेत. ह्या ब्लाऊजचा व्हिडिओ मी मागच्या गळ्याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर शेअर करणार आहे का त्याच्या मागच्या मागचा गळा हा पानसेप ठेवलेला आहे आणि त्याला गोल्डन कलरची पायपिंग लावलेली आहे. पायपिंग म्हणण्यापेक्षा ही ही रेडीमेड पायपिंग आहे आणि ती कशा पद्धतीने लावतात त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवर उद्या शेअर करणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. आणि आता बघा, हे दोन ब्लाऊज माझे डन झालेले आहेत, त्यांना हुकं लावायची आहेत फक्त. आणि हे दोन ब्लाऊज आलेले होते स आलेले होते काल. तर त्यातलं हा जो ब्ल्यू कलरचा आहे त्याला अस्तर, तो अस्तरचा ब्लाऊज आहे, त्याला अस्तर लावावं लागणार आहे. आणि हे जे हिरवं ब्लाऊज आहे ते मीच शिवलेलं होतं कस्टमरचं आणि हे नवीन कस्टमर आहे जे आपल्याकडे आलं होतं आणि त्याला मी हा शिवलेला ब्लाऊज खूप आवडला, फिटिंग अगदी परफेक्ट होती आणि म्हणून मग त्यांनी तोच ब्लाऊज मापाला दिला आणि याच ब्लाऊजप्रमाणे माप ठेवा असं सांगून गळा तुमच्या आवडीनुसार ठेवा असं सांगितलेलं आहे. तर त्यांनी आधी हा एक ब्लाऊज शिवून नेलेला, तो त्यांना खूप आवडला आणि त्यावरून त्यांनी हे दोन ब्लाऊज माझ्याकडे शिवायला आणलेले आहेत. तर एक हा अस्तरचा ब्लाऊज आहे निळा आणि हा जो आहे पिंक कलरचा तो टू बाय टूचा कॉटनचा ब्लाऊज आहे. तर असे त्यांचे दोन ब्लाऊज आहेत आणि तेही त्यांना अर्जंटमध्ये दोन दिवस.